नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एक जुलैच्या वार्षिक वेतनवाढीबरोबरच पगारात होणार मोठी वाढ. पहा वार्षिक वेतनवाढ गणित सूत्र. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की जुलैच्या जुलै महिन्याच्या सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळालेली आहे. मित्रांनो, महागाई भत्ताबरोबरच घर भाडे भत्ता वाढलेला आहे. वार्षिक वेतनवाढ सुद्धा एक जुलै रोजी मिळालेली आहे. सेवेमध्ये बारा आणि चोवीस वर्षे झालेल्या कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीचा सुद्धा लाभ मिळालेला आहे. अशा प्रकारे जुलै महिन्यात पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. कर्मचारी वार्षिक वेतनवाढ. आपल्याला माहिती असते की एक जुलै एक जानेवारी वार्षिक वेतनवाढ व पगारवाढ दिवस असतो. या दिवशी बहुतांश कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होते. सदरील वेतनवाढ करण्यासाठी एक्सेल सॉफ्टवेअर व कॅल्क्युलेटर तुमच्यासाठी बनले बनवले आहे, ज्यामध्ये आपण फक्त दहा सेकंदात आपली वेतनवाढ किती झाली आहे ते पाहू शकतो. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा विचार करायचा झाला तर सातवा वेतन आयोगानुसार आपल्याला दरवर्षी एक जुलै किंवा एक जानेवारी रोजी मूळ वेतनाच्या तीन टक्के वेतन वाढ देण्यात येते. समजा आपले मूळ वेतन पन्नास हजार असेल तर आपल्या मूळ वेतनावर तीन टक्के वाढ म्हणजे मूळ पगार वाढ पन्नास हजार गुणिला तीन भागीला शंभर पंधराशे रुपये. घर भाडे भत्ता पंधराशे गुणिला दहा भागीला शंभर एकशे पन्नास रुपये. महागाई भत्ता पंधराशे गुणिला पन्नास भागीला शंभर सातशे पन्नास रुपये. म्हणजे पन्नास हजार मूळ बेसिक वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन जवळपास दोन हजार चारशे रुपयांनी वाढेल. धन्यवाद.